काय बघता? ही टाळी आहे ना, अशी मोकळ्या मनानं वाजा तुम्ही. हीच टाळी उद्या जा बरं चाळीसगावला बस स्टँडवर वाजा बरं, काय होणार आहे? काय होणार आहे? काय होणार आहे? तर टाळी वाजायचं असेल तर मोकळ्या मनाने वाजा. विठाला विठाला. तर देवा जर भक्त तसा असला तर देव स्वतःहून भक्ताचे काम करतो. देवाने कोणाकोणाचे काम केले हो? देव कुर्मदासांसाठी आले देवा. देव जो भक्त स्वाधीन आहे, त्याच्या मनात कुठली खंता नाही, तर त्या भक्तासाठी देव धावा करत येतो. चोखोबरायांच्या पत्नीचं बाळंतपण माझ्या देवाने केलं होतं, देवाने. म्हणून ऐसे भक्ताची ये घरी आणि कामे न सांगता करी. तर आता सर्वांनी वर हात करायचे, सर्वांनी. विठोबा रखुमाई. सर्वांनी वर हात करायचा आहे आपल्याला, आई साहेबांचं भजन करायचं आहे, आई साहेबांचं सर्वांनी. इंद्रायणी का जल भी बोले, श्री मुक्ताई माऊली. इंद्रायणी का जल भी बोले, श्री मुक्ताई माऊली. आदिशक्ती मुक्ताई आदिशक्ती
आदिशक्ती मुक्ताई, आदिशक्ती मुक्ताई.
इंद्रायणी का जल भी बोले रे मुक्ताई माऊली. सासवड निवासी सोपानदेव बोले रे मुक्ताई माऊली.
सासवड निवासी सोपानदेव बोले
इंद्रायणी का जल भी बोले रे मुक्ताई माऊली.
इंद्रायणी का जल भी बोले.
रे मुक्ताई माऊली. अनाथाचा बंधू अंगे हासे हा सबंधू. अनाथ कोणाला म्हणावं की ज्या व्यक्तीला कुठला आधार नाही, ज्या व्यक्तीला कुठलं काही. बघा, बरेचसेच लोक काही दान मागायसाठी जर आले ना, मी एकच सांगेल, तुमच्याकडे ती वस्तू नसली तर त्याला देऊ नका, पण त्याचा अपमान तरी करू नका. हा देव आहे, हा कोणाच्या रूपातील सांगता येत नाही. देहे दुःख ते सुख मानित जावे. माझे रामदास स्वामी खूप गोड सांगतात, पण देह दुःख ते सुख मानित जावे, बरोबर. अनाथाचा बंधू, मग अनाथाचा बंधू जर जो असेल तो अनाथाचा बंधू तुम्हाला कुठेही भेटू शकत नाही. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
एका जनार्दन पाय वंदित.
एका जनार्दन
एका जनार्दन पाय वंदित.
एका जनार्दन पाय वंदित.
तरी अशा अनाथ मुलांसाठी कोण आहे? माझे माऊली ज्ञानोबाराय आहे, माझे तुकोबाराय आहे. आणि त्या अनाथ मुलांनी देवाचं श्रवण केलं तर ते अनाथ मुलं नोकरीला लागतील, यात काही नवल नाही. ते जे अनाथ मुलं आहेत ते माझ्या माऊलींच्या संप्रदायाला लागतात. म्हणून अनाथाचा बंधू अंगे हास बंधू. बघा, एक मुलगा होता आमच्या वारीमध्ये, पैठणच्या ताई होत्या. एक मुलगा होता. त्या मुलाची आई ज्यावेळेस त्याचा जन्म झाला त्यावेळेस त्याची आई मरण पावली. दादा, एके दिवशी त्याचे वडील शेतात गेले. शेतात गेल्यानंतर ड्यू टाकता टाकता त्यांना छाट लागला, ते मरण पावले. ते गेल्यानंतर त्या मुलाला मामाने सांभाळलं नाही, त्या मुलाला मावशी.